ते सोलापुरातून झाली होती. सोलापुरातल्या एका मशिदीच्या आणि जागेसंदर्भात तिथून सगळं आंदोलन पेटलं होतं. याच्या पुढची सगळी भूमिका कशी असणार आहे? नवीन कायदा येतो.
आता वक्फ बोर्डच्या संदर्भात ज्या सामान्य नागरिकांच्या अडचणी होत्या, सामान्य बांधवांच्या अडचणी होत्या, त्या फक्त सरकार म्हणून किंवा प्रशासन म्हणून नाही आहे, तर समाजाच्या काही अडचणी होत्या, काही जमिनी त्यांच्या जमा झालेल्या होत्या, अनेक प्रश्न होते आणि यासाठी काही कायदे करण्याची आवश्यकता होती. ज्या पद्धतीनं मनमानीपणे काही गोष्टी होत होत्या त्याला आळा घालणं आणि देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करणं, लोकशाही मजबूत करणं याच्यासाठी या कायद्याची आवश्यकता होती. आणि मी मनापासून आदरणीय मोदीजींना धन्यवाद देईन, आदरणीय अमितजींना मनापासून धन्यवाद देईन की आपण लोकशाही आणखीन मजबूत करण्यासाठी आपण एक पाऊल पुढं टाकलेला आहे आणि हा कायदा लोकसभेमध्ये मंजूर झालेला आहे, राज्यसभेमध्ये मंजूर होईल आणि जे सामान्य जनतेला अपेक्षित आहे ते होईल.
भाऊ, खरं तर एकीकडे सौगात मोदी द्यायचे आणि दुसरीकडे वक्फचा कायदा आणायचा आणि त्यामुळे अल्पसंख्याक समाजावरती हे कुठेतरी भीती घालण्याचा प्रयत्न अशी टीका विरोधकांकडून होती.
विरोधकांना कायम सवय हीच आहे, पण अल्पसंख्याकांच्या मनातली भीती कमी करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आपण बघितलं असेल की अल्पसंख्याकांच्या नाच अडचण याच्यामध्ये होती, त्यांच्या मनात जी भीती होती वक्फ बोर्डबद्दल, ती भीती कमी करायचं काम केलेलं आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, कोणावरही अन्याय होणार नाही. जो कायदा आहे तो सामान्य नागरिकासाठी वापरला जाईल.
भाऊ, खरं तर सोलापूर विमानतळाचं लोकार्पण होऊन अनेक महिने झालेले आहेत, मात्र विमानसेवा अद्याप सुरू व्हायला तयार नाही.
विमानसेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे, लवकरच विमानसेवेची गोड बातमी आपल्याला देऊ. चर्चा झालेली आहे आणि त्या अनुषंगानं अंतिम टप्प्यामध्ये असलेलं काम आहे, लवकरच गोड बातमी तुम्हाला येईल.